माझे ना माझे नाव सिद्धी प्रवीण मोरे, इयत्ता दुसरी. शिरावर ज्याच्या हिमालयाचा ताज आहे, प्रत्येक भारतीयाच्या मनावर ज्याचे राज आहे, पूर्ण विश्वावर ज्या राष्ट्राचा आवाज आहे, मी सिद्धी प्रवीण मोरे अभिमानाने सांगते, भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्याच दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला आणि सुमारे दीडशे वर्ष पारतंत्र्यात असणारा आपला भारत देश स्वतंत्र झाला. अहो, पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही, यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. यात महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यासारख्या अनेक क्रांतिकारकांनी आपले योगदान दिले. ह्यात फक्त पुरुष क्रांतिकारकच नाही तर स्त्रियाही होत्या. विजयलक्ष्मी पंडित, सावित्रीबाई फुले, सुचेता कृपलानी, सरोजिनी नायडू, राणी लक्ष्मीबाई असे कित्येक नारीरत्न आपल्या देशाच्या पवित्र भूमीमध्ये उदयास आली. स्त्रिया नेहमीच पुरुषाच्या खा अहो स्त्रिया नेहमीच पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन उभ्या आहे, मग ती घरात असो किंवा घराबाहेर. पण पण मला कधी कधी असा असा विचार येतो की खरंच आपला देश स्वतंत्र झालाय का हो? खरंच आपल्या देशातल्या स्त्रियांना स्वातंत्र्य मिळाले आहे का? कारण आजही आपल्या देशात हुन्नाबाई सारख्या घटना घडत आहेत. अहो, स्त्रियांना घरात योग्य तो मान सन्मान मिळत नाही. अहो, आपल्या देशात असेही पुरुष होते ज्यांनी आपल्या बायकोला समाजाचा विरोध पत्करून शिक्षण दिले, दुसऱ्या देशात शिकायला पाठवले आणि आपल्या देशाला पहिल्या महिला डॉक्टर म्हणजे आनंदीबाई गोपाळराव जोशी आणि पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई ज्योतिराव फुले मिळाल्या. आणि मला असं वाटतं की हा आदर्श आपल्या देशातल्या प्रत्येक पुरुषाने घेतला पाहिजे. अहो, वार नाही तलवार आहे, अहो वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. पण आजकाल काय झालंय ना, माझी ताई जरा स्वतःलाच विसरली. एखाद्या माझ्या दादाने तिला गिफ्ट दिलं, पाच दहा हजाराचा मोबाईल दिला, तर आपल्या वडिलांकडे असा हट्ट धरून बसते की मला त्याच मुलाशी लग्न करायचंय. अगं ताई, आज तू विसरतेस, उद्या तोच मुलगा तुझ्या बाबांकडून एक ना अनेक वस्तूंची मागणी करतो आणि जर ती नाही मिळाली तर तुला एवढा त्रास देतो की तुझ्या आत्महत्या करण्याची वेळ येते. त्यापेक्षा तू तुझ्या बाबांकडे असा हट्ट धर, मी माझं शिक्षण पूर्ण करून माझ्या पायावर उभी राहील तेव्हाच तुम्ही सांगितलेल्या मुलाशी लग्न करेन, कारण माझ्या सासरच्यांनी जर मला त्रास दिला तर माझ्या आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये. मी माझ्या मुलांना सांभाळू शकते. आणि पोरांनो, आज मी तुम्हाला सांगते, एखाद्या पुरुषाने तुम्हाला घरात किंवा घराबाहेर त्रास दिला तर पदर खूप खोचून सांगायचं. पदर तर आता कमीच आहे, पण ओढणी गळ्याला नाही तर कमरेला घट्ट बांधून त्या ठणकावून सांगायचं, आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, मीरा परी सती खट, मीरा परी सती खट, बोलो जपून रे बाबा, बोलो जपून रे बाबा, अब जाईन फुकट, आम्ही जिजाऊच्या मुली. अरे स्त्रीला कमी लेकरांनो, स्त्री म्हणजे फक्त चुलीवरचा कारभारच नव्हे, ती जर पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबार उद्ध्वस्त करू शकते. आणि तो आपल्या स्वराज्य सौदामिनी ताराराणीने केला. कारण एक स्त्री नेहमीच इतिहास घडवते, मग ती नऊवारी नेसून घोडा पळवणारी असू दे किंवा सहावारी नेसून स्कूटर चालवणारी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.